नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, B Ed C E T संदर्भात एक महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहे, जी की आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तर चला पाहूया बी एड सी ई टीची ही सूचना. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपण सी ई टी सेलवरून हे नोटिफिकेशन डाउनलोड झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता, सहा दोन दोन हजार चोवीस रोजी निघालेले नोटिफिकेशन. त्यामध्ये second extension for C E T application form filling academic year two thousand twenty four twenty five. तर विद्यार्थी मित्रो, आपल्या फॉर्मसाठी मुदतवाढ दिलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. तर ज्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या डेट्स होत्या त्यात बदल आपल्याला झालेला पाहायला मिळतो आहे. चार नंबरला आपण पाहू शकता, महा B Ed C E T general special B Ed and English medium B Ed म्हणजेच E L C T B Ed. त्याची ज्या डेट्स होत्या विद्यार्थी मित्रो, तर आपल्याला माहीत आहे त्याचं पहिलं एक्सटेन्शन सहा दोन दोन हजार चोवीस रोजी फॉर्म भरणं संपणार होतं. तर आता विद्यार्थी मित्रो, ती डेट सहा तारखेची बारा दोन दोन हजार चोवीस इथपर्यंत लांबवण्यात आलेली आहे. म्हणजेच आपल्याला अजून एक चान्स फॉर्म भरण्यासाठी देण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रो, फॉर्मची डेट लांबलेली आहे म्हणजेच वाढलेली आहे. याच अनुषंगाने आपल्याला परत एक सूचना मराठीमध्ये तसेच इंग्रजीमध्ये दोन्ही भाषेत आपल्याला इथे दिलेली पाहायला मिळते. तर आपण पाहू शकता, सी ई टी अर्ज भरण्याकरता द्वितीय मुदतवाढ दोन हजार चोवीस पंचवीस. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, चार नंबरचं जे आहे आपलं महा B Ed C E T नियमित व विशेष, तर बारा दोन दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, बारा दोन दोन हजार चोवीस नंतर कुठलीही मुदतवाढ दिली जाणार नाही हे आपण लक्षात घ्यायचं आहे. तर याची उमेदवारांनी नोंद घ्यावी अशी सूचना आपल्या सी ई टी सेलने दिलेली आहे. त्यानंतर सदर परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचे वेळापत्रक व माहिती पुस्तिका सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळते, जी की महा C T dot O R G आहे. तर विद्यार्थी मित्रो, याची सर्वांनी नोंद घ्यावी अशा प्रकारचं आपल्याला इथे नोटिफिकेशन पाहायला मिळत आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्या सी ई टीची ही फॉर्म भरण्याची जी डेट वाढलेली आहे त्यामुळे आपला टाईमटेबलसुद्धा जो आहे त्यामध्ये आपल्याला बदल संभवतो. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आपल्याला कनेक्ट राहावं लागेल. या संदर्भातली जी अपडेट आहे जेव्हा अवेलेबल होईल ती नक्कीच आमच्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट्स आपल्याला वेळेमध्ये त्याच्या सूचना मिळतील. तसेच विद्यार्थी मित्रो, बी एड सी ई टीच्या सर्व व्हिडिओ लेक्चरसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.